ओम काळेश्वरी मित्रांनो, मी गुरुवर्य निलेश भाऊ भंडारे, राहणार वाघजे मावाडी, पुणे. सदर मित्रांनो, आज मी तुम्हाला शनिवारचा एक विधी दाखवत आहे. सरळ आणि साधा उपाय. देवीची नजर बाधा पिढा कशी काढतात हे तुम्हाला मी आज दाखवत आहे. तर या 11 लिंबाची माळ आहे. ही देवीच्या गळ्यात 11, 21, 51 लिंबाच्या माळा तुम्ही गळ्यात घालू शकता. की आई जगदंबा तुळजा भवानी ही मातेच्या गळ्यात मी 11 लिंबाची माळ गळ्यात घालत आहे. सदर आई जगदंबेच्या गळ्यामध्ये तर कोणाची नजर बाधा पीडा असेल तर जगदंबा तुझ्या ह्या लिंबामध्ये ही मोकळी कर असं बोलून मी 11 लिंबाची माळ जगदंबेच्या गळ्यात घालत आहे. सदर ही काळूबाई हिच्या पण गळ्यात 11 लिंबाची माळ गळ्यात घालत आहे. सदर कुणाची नजर बाधा पीडा काय कुणाचं केलं असेल तर निघून जाऊ दे, ह्या 11 माळामध्ये तू वळून घ्याय. अशी आपण या 11 लिंबाच्या माळामध्ये आई जगदंबेची नजर काढत आहे. तसेच सदर हे बघा, हे आईची नजर काढताना दही भात आणि काळं उडीद 4 लिंबाच्या वांग्यासारख्या खाप्या करून कापूर जाळून ही आई जगदंबेची काळूबाईची देवाऱ्याची नजर काढत आहे. ही तुम्हाला मी दाखवत आहे. सदर आईची नजर काढताना मार्ग आई जगदंबा तू खुल्ली हो, काळूबाई तू खुल्ली हो असे हे 7 वेळा हे देवीच्या वरनं उतरायचं मित्रांनो. तर असं मी हा कापूर पेटून घेत आहे आणि ही नजर बाधा काढत आहे. बघा, चारी त्याच्यावरती हळद कुंकू आणि गुलाल या लिंबाच्या मध्ये मी टाकलेला आहे. हा विधी शनिवारचा आमुष्याचा तुम्ही तिन्हीसांच्या पुढे 7च्या पुढे करू शकता आणि केल्यानंतर हा विधी वाहत्या पाण्यामध्ये सोडून बघा. ही जगदंबेची नजर मी काढत आहे. आलेली गेलेली जवळची लांबची बावकीतली जवळची मित्रांची वेशी या देवावर येण्याची काय असेल ती जगदंबा तू खुल्ली हो, मोकळी हो, आनंदी आनंद कर अशी नजर बाधा मी जी 7 वेळा उतरून काढत आहे. तसेच गेलेली जवळची लांबची बावकीतली जी नजर बाधा शनिवारची पीडा ही निघून जाऊ दे असं बोलून ही नजर 7 वेळा उतरायची हे बाधा आणि ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची. हे बघा, आईच्या पुढे ठेवायची ही नजर काढलेली ही परडी आहे बघा. या परडीची बी तशीच नजर बाधा मी उतरत आहे. आई जगदंबे तुझी परडी खुल्ली कर, मार्ग दे, अंध कर, काय बंधन असेल ते मोकळं कर असे 7 वेळा उतरून ही नजर बाधा काढून आई जगदंबेच्या पुढे ही अशी तुम्ही ठेवायची आहे ही नजर बाधा पीडा. त्यानंतर सदर हे बघा, आई जगदंबेच्या पुढे हे काळं उडीद, काळं तीळ आणि काळं राळण लवंगा आणि ही लिंबाची फळं, ही 2 लिंबाची फळं त्या आई साहेबांना सगळा हा विधी उतरत आहे. हा उतरून हा तो होम पेटवला आहे. या होमामध्ये आता हे सगळं प्रज्वलित करणार आहे. या आईची नजर होमामध्ये जळून गेली पाहिजे, ठाक झाली पाहिजे आणि देवस्थान हे खुल्लं झालं पाहिजे. कोणाच्या असे देवस्थान बंदिस्त काय असेल तर अशा प्रकारे खुल्ले करायचे. तर बघा, हा सगळा विधी मी उतरत आहे. बघ जगदंबे, आलेली गेलेली, जवळची लांबची, भावकीतली, मित्राची, वेशभूषेची नजर बाधा या देवारावरची पूर्ण मोकळी कर आणि मार्ग खुल्ले कर, असं बोलून हे उतरून बघा, ही लिंब बी दोघींच्या उतरून उतरत आहे. बघा, हे काळूबाईच्या देवावर 7 वेळा हा विधी उतरून हा होमामध्ये मी प्रज्वलित करत आहे. बघा, काळूबाईच्या बी म्हणून ही लिंब मी उतरत आहे आणि मार्ग खुल्ला करून घेत आहे. बघा, सदर कोणाला जर याविषयी अधिक माहिती हवी असेल आणि जर खुल्लं होत नसेल तर माझ्याशी संपर्क तुम्ही यूट्यूब मार्फत साधू शकता. कोणाचे वारे बंदिस्त असेल, कोणाचे कामं होत नसतील, मार्ग फुटत नसतील तर माझ्याशी तुम्ही संपर्क साधा आणि मी तुम्हाला ती सर्व काही विधी करून मोकळे करू शकतो. हे बघा, ही सगळी आईची जगदंबेची नजर बाधा पिढा आहे. काळा उडीद, काळं राळं, काळं केवळ मी काढत आहे. बघा, तसेच हे जगदंबेची बी नजर परडीची या लवंगामार्फत, काळ्या उडद, काळ्या तिळामार्फत मी काढत आहे. बघा, खुल्ली बाई जगदंबा, कोणाचं काय असेल नजर बाधा पिढा लिंबामार्फत तू मोकळं कर, खुल्लं कर. सदर एक लिंबू आणि नारळ सुद्धा मी आई जगदंबेचा आज शनिवार आहे, ही पिढा देवावरची, मार्गावरची, घरावरची उतरत आहे. बघा, हे एक लिंबू नारळ हे सदर देवावरनं 7 वेळा उतरायचं. आलेली गेलेली, जवळची लांबची, भावकीतली, मित्रमंडळीची, वेशीतली वेश, बाहेरची ही नजर बाधा पिढा ही खुल्ली कर, मोकळी कर, निघून जाऊ दे, असं बोलून 7 वेळा लिंबू नारळ उतरून हे सुद्धा वाहत्या पाण्यामध्ये सोडलं जाईल. असं देवीवरनं 7 वेळा, परडीवरनं 7 वेळा उतरणे आणि वाहत्या पाण्यात नेऊन सोडणे. शनिवारचं संध्याकाळच्या पुढे 7च्या पुढे तुम्ही 12पर्यंत हा विधी आमुषा आणि शनिवारचा करू शकता. ओम काळेश्वरी मित्रांनो.
विश्वमोहिनी असुरमर्दिनी मांढरगडची काळेश्वरी, भक्त वाचल्या धावून येशी, काली तू महेश्वरी.